दादा, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, आज अत्यंत तातडीची पत्रकार परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वडगाव शहराची बोलावण्यात आली होती. स्वतः तालुका अध्यक्ष या ठिकाणी आले. काय नेमकं आजच्या बैठकीचं कारण होतं?
काल उमेदवारी अर्ज माघार घ्यायची तारीख होती. दुपारी तीन वाजता ती वेळ संपलेली आहे काल, आणि आज या ठिकाणी तातडीची पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी झालेली आहे. त्यानिमित्ताने आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेशजी खांडगे या ठिकाणी उपस्थित आले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झाली, सर्व सूचनांना मान्यता देण्यात आली आणि त्या संदर्भात पुढचं विवरण मी तालुका अध्यक्षांना विनंती करतो की आपण काय चर्चा झाली त्याचं थोडक्यात व्यक्त करावं.
गणेश भाऊ, काय सांगाल, आज वडगाव शहरामध्ये काल उमेदवारी अर्ज माघारीनंतर एक तातडीची तुम्ही बैठक बोलावली होती. काय नेमकं आजच्या बैठकीचं आयोजन प्रयोजन होतं आणि त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
काल तीन वाजेपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत होती आणि काल ती मुदत संपून गेल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की अजूनही काही वॉर्डमध्ये आमच्याच कार्यकर्त्यांचे अर्ज अजून राहिलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आज आम्ही वडगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक घेऊन सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांची मनोगत जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आज केलेला आहे. त्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीसाठी आपण सामोरं जात आहोत असे तालुक्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनीलअण्णा शेळके यांच्या सूचनेनुसार मयूरभाऊ ढोरे असतील, पंढरीभाऊ ढोरे आहेत, सुनीलभाऊ ढोरे आहेत, या तिघांशी मी सर्वप्रथम चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर आम्ही एका निर्णयापर्यंत असे आलेलो आहोत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्षपद आणि सोळा ठिकाणी नगरसेवक अशा अधिकृत आम्ही उमेदवाऱ्या जाहीर केल्यानंतर आजही चार दोन प्रभागांमध्ये काही उमेदवाऱ्या आमच्या शिल्लक आहेत. त्याच्यामुळे या निवडणुकीला एक एकोपा जो घेऊन पुढं गेलं पाहिजे पक्षांनी, तो एकोपा ठेवण्याच्या संदर्भामध्ये आम्ही सूचना या निमित्ताने करत आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जिथं जिथं आमचे अधिकृत उमेदवार सोडून पक्षाच्या कार्यकर्त्यांचे उमेदवारी अर्ज राहिलेले आहेत त्या सगळ्यांना आम्ही पाठिंब्याचं पत्र अधिकृत उमेदवाराला पाठिंबा त्या सर्व उमेदवारांनी द्यावा प्रत्येक वॉर्डमधल्या, अशा प्रकारच्या सूचना आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत की त्याच्यामुळं एकच अधिकृत उमेदवार उद्याच्या काळामध्ये या निवडणुकीसाठी सगळ्यांना बरोबर घेऊन प्रत्येक वॉर्डमध्ये जाईल अशा पद्धतीचं चित्र वडगावमध्ये निर्माण होऊ शकतं. त्याच्यात दुसरी सूचना आमची करत असताना आम्ही असं सांगितलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार त्यांनाच फक्त पक्षाच्या नेत्यांचा फोटो, पक्षाच्या ने पक्षाचं चिन्ह वापरण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. कुणी जर कार्यकर्ता अपक्ष उमेदवारी अर्ज स्वतःचा कायम ठेवून कार्यकर्त्यांना आणि पक्षाला वेठीचं धरण्याचं जर काम करत असेल तर त्यांना देखील आम्ही आज या प्रेसच्या माध्यमातून सूचना करत आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी पक्षाच्या विरोधात जाऊन अशा पद्धतीनं वागू नये आणि त्यांनी जर पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध स्वतःचा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी ठेवला आणि त्यामध्ये पक्षाचं चिन्ह म्हणा किंवा पक्षाच्या आमदाराचं फोटो म्हणा किंवा पक्षाच्या नेत्यांचा फोटो त्या ठिकाणी वापरला तर येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये पक्षाच्या माध्यमातून त्याला कुठल्याही पद्धतीचं सहकार्य किंवा पक्षाच्या जवळ देखील त्याला किंवा पक्षामध्ये त्याला कुठल्याही प्रकारचं स्थान आमच्या पातळीवरती त्याला राहणार नाही, याची जाण देखील या सगळ्या मंडळींनी ठेवली पाहिजे. कारण आम्ही गेले महिनाभर निवडणुकीचा कार्यकाल सुरू झाल्यापासून प्रत्येक कार्यकर्त्याशी विश्वासाने बोलतोय, प्रत्येकाला विश्वासात घेतोय, प्रत्येकाला त्याच्या जबाबदारीची जाणीव करून देतोय आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीतनं सगळ्यांशी बोलत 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 आम्ही आज या सगळ्या आपल्या एका पॅनल, चांगलं सक्षम पॅनल वडगाव शहराच्या निवडणुकीला सामोरं जात असताना त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व ज्यांनी उमेदवारी उमेदवारी आत्तापर्यंत स्वतःच्या जाणीवपूर्वक ठेवल्या असतील आणि त्या माध्यमातून ते पक्षाच्या नेत्यांना, पक्षाला वेठीस धरण्याचं जर काम करत असतील तर कृपया त्यांनी ते थांबवावं, पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा द्यावा, नाहीतर त्यांना येणाऱ्या उद्याच्या काळामध्ये पक्ष जी कारवाई करील त्या कारवाईला त्यांना सामोरं जावं लाग लागेल याची त्यांनी अगदी इथं स्पष्टपणाने नोंद घ्यावी. त्याचबरोबर आमच्या वॉर्ड क्रमांक बारामध्ये आमचे एक उमेदवार एक आहेत गणेश माळसकर यांना पाठिंबा देण्यासाठी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक धडाडीचे कार्यकर्ते अतुल भाऊ वायकर यांनी पाठिंब्याचं पत्र त्यांच्यासाठी दिलेलं आहे. मी त्यांना देखील मनापासून या निमित्ताने धन्यवाद देतो. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब गटांचे प्रमुख असणारे आमचे दुसरे सहकारी अतुलजी राऊत यांनी वडगाव शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून पुढं जात असताना आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आणि अजितदादा गट या सर्वांनी एकत्रितपणानं काम केलं पाहिजे या भावनेतनं त्यांनी देखील दोन पावलं पुढं टाकून आमच्याबरोबर येण्याचा निर्णय केलेला आहे. त्या संदर्भातलं पत्र त्यांनी वडगाव शहरापुरतंच न मर्यादित ठेवता उद्याच्या काळामध्ये लोणावळा शहर असेल, तळेगाव असेल, जिथं जिथं या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुरू आहेत तिथं सर्व ठिकाणी त्यांचा पाठिंबा त्यांनी व्यक्त केल्याबद्दल मी आमचे अतुलजी राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांना देखील मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
आपण जे पक्षातील बंडखोर आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याचं म्हणताय, तर ही कारवाई निवडणुकीनंतर का त्याच्या मधल्या काळामध्ये होणार आहे का? म्हणजे कायदेशीररित्या निवडणूक अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचणार असं काही प्रक्रिया राबवणार आहात का?
नाही नाही तसं नाही करणार आहे. शेवटी मी आम्ही अजून एक ही शेवटची संधी त्यांना देत आहोत. मी गेले आम्ही गेले आठ दिवस स्वतः आमदार सुनील अण्णा शेळके असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ म्हणून या ठिकाणी कार्यरत असणारे आमचे गणेश आप्पा ढोरे असतील आणि तालुका अध्यक्ष या नात्याने मी असेल, आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष असणारे सामाजिक न्याय विभागाचे सुहासभाऊ गरुड असतील, आम्ही सर्व आमच्या संख्या उमेदवारांची संख्या इच्छुकांची मोठी असल्यामुळं आम्ही प्रत्येकाला समजून सांगणं, त्याची नाराजी दूर करणं याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. आणि हे सर्व जी जी मंडळी या निवडणूक प्रक्रियेमध्ये आहेत, मग त्यामध्ये प्रमुख कार्यकर्ते असतील, उमेदवार असतील किंवा इच्छुक असतील, या सगळ्यांना हे गेले आठ दहा दिवस आम्ही करत असलेलं त्यांच्यासाठीचं विनवण्या म्हणा किंवा त्यांना आम्ही त्यांची समजूत काढण्याचं काम करणार करत असताना हे सगळं त्यांना माहिती आहे की पक्ष आणि वडगाव शहराचा विकास या दोन्ही बाजू लक्षात घेता सगळे नेते मंडळी आपल्याला सातत्यानं आव्हान त्या ठिकाणी एकत्र राहण्याच्या संदर्भातलं करत आहेत. आणि त्यामुळं अनेक मंडळी जी पक्षामधली आहेत थोडी काही नाराज होती, काहींना पाठीमागच्या कामकाजाच्या संदर्भातल्या काही थोड्याफार कुरबुर होत्या किंवा आमच्या वॉर्डात कामं काही प्रमाणात झालेली नाही या संदर्भातल्या काही तक्रारी होत्या, त्या सर्व तक्रारींचं निरासन करण्याचं काम आम्ही मागच्या काळामध्ये केलं. त्याचाच परिणाम म्हणून बऱ्यापैकी संख्या देखील इच्छुकांची कमी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आज अनेक मंडळींनी आमच्या पाठिंब्याची पत्र दिलेली आहेत, एक दोन तीन ठिकाणी फक्त थोडंसं आहे तर ते सुद्धा दुरुस्त व्हावं या संदर्भामध्ये पुन्हा एकदा शेवटचं आवाहन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. माझी परत एकदा सगळ्यांना विनंती राहील की आपापसामध्ये तक्रारी न ठेवता वडगाव नगरपंचायतीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा कशा पद्धतीने फडकेल आणि पक्षाची ताकद आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी जी काही कामं मागच्या काळामध्ये केली त्या विकासाच्या दृष्टिकोनातनं पक्षाची ताकद कशी एकसंध राहील या दृष्टिकोनातनं सगळ्यांचा एकोपा कायम राहावा, एवढंच आजचं या याच्यातलं उद्दिष्ट आहे.
भाऊ, आपल्या शेजारी पंढरी शेठ बसलेले आहेत, नाथ बसलेले आहेत. साहेब, आपले काही वॉर्डामध्ये फॉर्म आहेत, त्याबद्दलची आपली भूमिका काय?
स्पीकर.
आत्ताच या ठिकाणी आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय गणेशभाऊ खांडगे आणि तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या सूचनेनुसार ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांचे फॉर्म राहिलेले आहेत ते फॉर्म या ठिकाणी अध्यक्षांच्या सूचनेनुसार मागे घेऊन फॉर्म माघारीची तर मुदत संपलेली आहे, परंतु त्या ठिकाणी जे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार असतील ज्या ज्या वॉर्डमध्ये त्या ठिकाणी त्यांना आमच्याकडून जाहीर पाठिंब्याचं पत्र दिलं जाईल आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या उमेदवारावर बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत.
शेवटचा प्रश्न भाऊ, अनेक नाराजांची मोड बांधताना त्यांना आपण स्वीकृत नगरसेवक करण्याचे आणि काहींना पुन्हा अडीच वर्षांनी नगरसेवक करण्याचे शब्द दिलेले आहेत अशी माहिती पुढे येते. या पत्रकार परिषदेला आपल्यासोबत आता मंगेश खैरे देखील आहेत. त्यांनी काल आयत्यावेळी शेवटच्या क्षणाला सहा नंबर वॉर्डमध्ये माघारी घेतली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मला अडीच वर्षाचा नगरसेवक पदाचा शब्द दिलाय, याबद्दल थोडी स्पष्टता.
नाही, याच्यामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना नगरसेवक संख्या जी आहे ही किती मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून येतात पक्षाचे, त्याच्यावरती स्वीकृत सदस्यांची संख्या किती असणार आहे त्याचं भवितव्य ठरणार आहे. आज यांनी जर चांगला एकोपा जर ठेवला आणि जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सोळाच्या सोळा जर सीटं या ठिकाणी सगळी मंडळी एकसंध राहून आणू शकली तर निश्चितपणानं प्रत्येक कार्यकर्त्याला अगदी दोन वर्ष अडीच वर्ष असं मी म्हणणार नाही, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके निश्चितपणाने करतील असा विश्वास मी या निमित्ताने देतो.
धन्यवाद.